तिळगुळ सर्व करून झाला असेल, तिळाचे लाडू, तिळाची चक्की, तर हा पदार्थ तुम्ही करून बघू शकता. अगदी पारंपरिक आणि छान, खायला पण खूप छान आणि कमी प्रमाणात लागणारा हा पदार्थ आपण हळदी कुंकवाला पण देऊ शकतो आणि सर्वच गोष्टीला आपण वापरू शकतो मकर संक्रांतीच्या वेळेस. तर असाच मस्त हा पदार्थ बनवण्यासाठी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी एक वाटी तीळ असे ॲड केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ह्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर ह्याला काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. थोडासा वास आला की आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्या परत आपल्याला पॅन ठेवायचा आहे, त्यामध्ये दोन असे चमचे इथे पाणी वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक वाटी गूळ वापरायचा आहे. थोडंसं पाणी मी ॲड करते, पाणी आटलं होतं त्यामुळे. अगदी मस्त अशी आपली रेवडी तयार होते, अगदी कुरकुरीत मस्त. त्यानंतर आपल्याला इथे एक चमचा तूप ॲड करायचा आहे. तुपामुळे क्रिस्पीनेस येतो आणि अगदी छान आणि कडक होत नाही आपली रेवडी. मस्त अशी हा पारंपरिक पदार्थ होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. अशा पद्धतीने आपल्याला ह्याला मस्त असं हलवून घ्यायचं आहे. मी गॅस फास्ट करून घेतलेला आहे. अगदी मस्त हे बघा, असा किती छान असा फुगा फुगा फुगार होत आहे पाक आपला. त्यानंतर आपल्याला थोडंसं इथे चेक करायचं आहे पाक आपला झाला आहे की नाही. तर आपला पाक झालेला नाही, तर आपल्याला परत थोडंसं त्याला हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, अगदी मस्त त्याला गोल्डन असा कलर आलेला आहे, अगदी छान. तुम्ही पाक कुठला पण गुळाचा करू शकता. त्यानंतर मी थोडासा गॅस फास्ट केलेला आहे. त्यानंतर मी चेक करते अशा पद्धतीने. बघा आपला आता पाक झालेला आहे. तर मी यामध्ये तीळ ॲड करून घेते. अगदी मस्त ह्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला इथे प्लेटाला तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं थंड होईपर्यंत त्याला हलवून घ्यायचं आहे. मस्त असं ते थोडंसं थंड झालं की हाताला पण पोळणार नाही आणि रेवड्या मस्त होतील. त्यानंतर थोडंसं मी त्यावर तीळ ॲड करते आणि अशा पद्धतीने आपल्याला रेवड्या बनवून घ्यायच्या आहेत पूर्ण. मस्त अशा खूप छान होतात आणि ह्याला शंभरपैकी शंभर मार्क दिले तरी कमीच आहेत. एवढ्या छान लाडू काही जरी पदार्थ असेल तर ह्यापुढे फिका आहे. मस्त अशा रेवड्या होतात. तुम्ही संक्रांतीला नक्की ट्राय करून बघा. मला कमेंटमध्ये सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले नवनवीन व्हिडिओ पहा आणि मस्त एन्जॉय करा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. ही संक्रांत खूप अशी छान जावी अशीच मी प्रार्थना करते आणि अशाच आपल्या रेसिपीचा आस्वाद घ्या. ही बघा मस्त अशा रेवड्या होत आहेत अशा पद्धतीने. तुम्ही कोणाला घेऊ शकता मदतीला.
पटकन होतात, एकटीला थोडंसं हे होतं. बघा अगदी छान अशा रेवड्या तयार आहेत. तर आस्वाद घ्या, लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि नवनवीन व्हिडिओ पहा. धन्यवाद.